श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच शारदीय नवरात्राला सुरुवात होणार आहे. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवसापासून शारदीय नवरात्र सुरू होत आहे आणि या शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करावे, त्याचे नियम काय आहेत, अटी काय आहेत, याच्याच विषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आधी सांगितल्याप्रमाणे लवकरच नवरात्र सुरू होणार आहे आणि श्री दुर्गा सप्तशतीचे पाठ आपल्या सगळ्यांनाच करायचे आहेत. तुम्ही कुठल्याही देवाची सेवा उपासना करता तेव्हा त्याचे नियम अटी ह्या पाळायच्या असतात. आई भगवतीची सेवा आपल्याकडून रोज होत नाही. बरेच जण रोज फक्त देवाला दिवा लावून नमस्कार करतात, वेळ नाही किंवा जॉबला जातात, टाईम मिळत नाही, अगदी काहीही कारणं असतील. पण या नवरात्रीतील या दिवसात आई भगवतीची सगळ्यात प्रभावी सेवा आपल्याला करायची आहे आणि ती म्हणजे श्री दुर्गा सप्तशतीचे पाठ जे आहे ते आपल्याला करायचं आहे. अगदी कितीही तुम्ही पाठ या दिवसात करू शकता. श्री दुर्गा सप्तशती पाठाला सुरुवात तर करा. बघा, तुम्ही एकदा अगदी मनापासून मनोभावे श्री दुर्गा सप्तशतीच्या पाठाला सुरुवात करा, तुम्ही नक्कीच करू शकता. श्री दुर्गा सप्तशती पाठ देवी महात्म्य सेम नियम आहेत. माझ्याकडे हा श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ आहे. मी याच ग्रंथाचा पाठ करते. हा ग्रंथ प्राकृत आहे, वाचायला सोपा आहे, संपूर्ण ग्रंथ वाचायचा आहे. तर बघा, आपल्या काही बघा शारीरिक, आर्थिक, मानसिक प्रगतीसाठी सर्वच देवांची सेवा करत असतो, पण त्यातल्या त्यात आपल्या आई भगवतीची सेवा ही आपल्या कुलदेवीची सेवा असते, आपल्या आईची सेवा असते. आपण सगळ्या सेवा करतो, पण आपल्या कुलदेवीची सेवा करायचं राहून जातं. म्हणूनच या काय होतं बघा, आपल्याकडून आईची सेवा सोडून मावशीची सेवा करत असतो आणि म्हणून जास्तीत जास्त श्री दुर्गा सप्तशतीचं पाठ करायचे आहेत. वर्षभर आपण करत नाही, पण अशा विशेष व महत्त्वाच्या वेळी नक्कीच आवर्जून ही सेवा व्हायलाच हवी. बघा, या संधीचं सोनं करून घ्या. या नवरात्रामध्ये श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ नक्कीच करा.
बघा, एक करा, दोन करा, तीन करा, चौदा करा. चौदा करता आलं तर अतिशय उत्तम. चौदा दुर्गा सप्तशतीचे जर पाठ करता आले तर नवचंडी केल्याचं पुण्य जे आहे ते तुम्हाला प्राप्त होणार आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ का करावा? तर बघा, विवाह जमत नाही, नोकरी मिळत नाही, घरात सतत कटकटी, भांडणं, संतान प्राप्तीसाठी जमले बघा संतान प्राप्तीसाठी त्याचबरोबर जमलेलं लग्न मो मोडलेलं आहे, कुठल्या कामात यश येत नाही, बघा इतरां इतरही अनेक समस्या असतील, ज्या काही समस्या आहे जसं की लग्नच जमत नाही, कुठल्या कामात यश येत नाही, बघा याच्यासाठी तुम्हाला आई भगवतीची सेवा म्हणजेच श्री दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहे. आपण जेव्हा ही सेवा करतो तेव्हा अनेक प्रश्न हे मार्गी लागतात. कुलदेवीची सेवा होणं खूप महत्त्वाचं आहे. नवरात्रीमध्ये तुम्ही किती पाठ करा बघा करावा तर बघा तुम्ही चौदा पाठ करा, अठ्ठावीस करा, अगदी एक पाठ केला तरी देखील काहीच हरकत नाही, परंतु आवर्जून एक तरी पाठ तुम्ही वेळ काढून आई भगवतीची ही सेवा करून तर बघा. बघा खूप प्रभावी अशी सेवा आहे. तर हा हा कसा करायचा, हा पाठ कसा करायचा, तर यामध्ये बघा हा ग्रंथ आहे, हा दुर्गा सप्तशती हा यामध्ये एक ते तेरा अध्याय आहे, संपूर्ण एकदाच वाचायचे. याला म्हणतात एक पाठ. अगदी दररोज तुम्ही करू शकता, वाचू शकता. नवरात्रात चौदा पाठ केले ना तर नवचंडी केल्याचं फळ मिळतं. लक्षात घ्या, इतकी प्रभावी सेवा आहे. वाचायला थोडा उशीर लागतो पण फळही तितकंच आहे. त्यामुळे ही सेवा आवर्जून करा. या नवरात्राच्या दिवसात चौदा पाठ कसे करायचे तर बघा तुमच्या इच्छेनुसार या नऊ दिवसात आपल्याला चौदा पाठ करायचे आहे. पहिल्या माळेला एक पाठ, दुसऱ्या माळेला दोन पाठ, तिसऱ्या माळेला बघा ना तीन पाठ नाही एक पाठ, असं करू शकता. चौदा या दिवसामध्ये, या नवरात्राच्या दिवसामध्ये तुम्ही जसं तुम्हाला शक्य होईल तसं करून तुम्हाला हे चौदा पाठ पूर्ण करायचं आहे. एका दिवसात एक पाठ करा, दोन पाठ करा, तीन पाठ करा, काहीच हरकत नाही, पण या नवरात्राच्या दिवसामध्ये चौदा पाठ पूर्ण करायचे असतात. मासिक धर्म आला तर ते दिवस सोडून चौदा पाठ तुम्ही पूर्ण करायचे. नियम काय आहेत तर बघा, कुठलेही आपण जेव्हा पारायण करत असतो, कुठल्या सेवा उपासना करतो तेव्हा काहीतरी थोडेफार का होईना पण नियम हे असतातच. तर श्री दुर्गा सप्तशतीची सेवा म्हणजे आई भगवतीची सेवा आहे. जे नियम आहेत ते पाळायचेच आहेत. तर श्री दुर्गा सप्तशती श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ करताना देवीसमोर तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे. आई भगवतीच्या ग्रंथाला सर्वात प्रथम हळद कुंकू लावून घ्यायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर बघा स्वतःला देखील हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर संपूर्ण ग्रंथ वाचन करा. ग्रंथ घेतला बघा घेतला आणि लगेच अध्याय वाचायला सुरुवात करायची का, तर नाही, तर त्याआधी हे सगळं वाचन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक ते तेरा तेरा अध्याय जे आहेत ते वाचन करायचे आहे. त्यानंतर एक माळ नवार्णव मंत्र जप करायचा. त्यानंतर तंत्र तंत्रोक्त देवी सूक्त आहे सं ते देखील पठण करायचं आहे. संपूर्ण ग्रंथ वाचन करायचं आहे. वाचायला जास्तीत जास्त बघा दीड तास, तुमच्या आता स्पीड काय आहे त्यानुसार थोडाफार इकडे तिकडे वेळ लागू शकतो, लेक परंतु बघा अगदी साधा सोपा हा ग्रंथ आहे. हातात घेऊन कधीच वाचन करू नका, हे मात्र लक्षात घ्या. त्यासाठी तुम्ही स्टँडवर ठेवा, पाटावर ठेवा आणि त्यानंतर हळद कुंकू बघा तुम्हाला ग्रंथाला लावून घ्यायचा आहे. आई भगवतीची पूजा करून घ्यायची आहे. त्याआधी बघा तुम्ही सा साडी स्वच्छ साडी परिधान करायची आहे. त्यानंतर किमान हातात दोन दोन तरी हिरव्या काचेच्या बांगड्या असाव्यात बघा. आणि ग्रंथ बघा ग्रंथाला हळद कुंकू लावून झाल्यानंतर स्वतःला देखील हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर बघा तुम्ही जिथे कुठे वाचन करणार असाल ते स्टँड किंवा जो काही तुम्ही पाटावर मांडणार असाल तर ग्रंथ या नऊ दिवसात नाही हलवला तर अतिशय उत्तम. थोडाफार हलला तर काही हरकत नाही, परंतु त्याचबरोबर एका पाटावर ठेवा, नऊ दिवस एकाच जागी ठेवा. जिथे घट बसवले आहेत तिथे कोपऱ्यात तुम्ही हा मा ठेवू शकता. पहिल्या दिवशी एकच पाठ करायचा आहे तर काय करायचं बघा, कसा वाचायचा, किंवा तुम्ही बघा रोज एक एक अध्याय करून असा नऊ दिवसामध्ये तुम्ही चौदा अध्याय म्हणजेच एक पाठ देखील करू शकता. तर रोज बघा एक एक अध्याय तुम्ही वाचू शकता. पहिल्या दिवशी संक तर काय करायचं आहे, पहिल्या दिवशी संकल्प करून घ्यायचा आहे. संकल्प कसा करावा तर याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही तो पाहू शकता. तरी देखील थोडक्यात सांगते. ए आपल्या उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद कुंकू घ्यायचं आहे आणि थोडेसे तांदूळ आणि एक फूल घ्यायचं आहे आणि तुम्हाला संकल्प करायचा आहे. तो आई भगवतीला प्रार्थना करायची आहे. संकल्प करताना तुमचं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं. गोत्र जर माहीत नसेल तर कश्यप म्हणून गोत्र सांगायचं आहे. परत तुम्ही कशासाठी ही सेवा करताय बघा आई भगवतीला ते देखील बोलून दाखवायचं आहे आणि असा संकल्प सोडायचा आहे. आणि त्यानंतर स बघा संकल्प हा फक्त तुम्हाला पहिल्या दिवशीच करायचा आहे, रोज करायचा नाही, हे मात्र लक्षात घ्या. आणि सेवेला सुरुवात करायची आहे. तुम्ही अगदी रोज एक एक अध्याय वाचू शकता. तर बघा ग्रंथ घेतला आणि हळद कुंकू लावलं आणि अध्यायाला वाचन सुरू करायचं का, तर तसं अजिबात करायचं नाही. नऊ दिवसात तेरा अध्याय तुम्हाला पठण करायचे आहे. तर ग्रंथ घेतला आणि एक एक अध्याय असं अजिबात करू नका. तर स्व सर्वात आधी ग्रंथाला बघा, नंतर स्वतःला असं हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर श्री दुर्गा स्तोत्रम नामम जे आहे ते वाचन करायचं आहे. नंतर देव्या कवच आहे, अर्गला स्तोत्र आहे, रात्री सुक्त आहे, हे असं क संपूर्ण वाचन करायचं आहे. त्यानंतर फक्त एक अध्याय वाचन करायचं आहे. तो वाचन करून झाल्यानंतर नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. अशा सर्व सेवा करायच्या आहे. अगदी अशाच पद्धतीने रोज एक एक म्हणजे पहिल्या दिवशी एक अध्याय, दुसऱ्या दिवशी दुसरा अध्याय, परंतु सेवा मात्र रोज करायची आहे आणि त्यानंतरच हे अध्याय जे आहे ते तुम्हाला पठण करायचे आहे. हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. असे करून तुम्ही एक एक अध्याय वाचत आई भगवतीची सेवा करा. बघा, आपल्या कुलदेवीची ही सेवा करा. बघा, काहीतरी मागण्यासाठी, काहीतरी मिळवण्यासाठी नाही, तर आपल्या आईची सेवा म्हणून तुम्ही ही सेवा करून बघा. अनेकांनी ही सेवा केलीही असेल. आई भगवतीची ही सेवा क अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या पतीसाठी बघा ही सेवा अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. याने बघा आई भगवतीची, आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर अखंड राहणार आहे. तुम्ही जेव्हा ही सेवा करताना तेव्हा बघा आई स्वप्नात येऊन प्र दृष्टांत देतेच. इतकी ही आई भगवतीची प्रभावी सेवा आहे. आणि एकदा तर बघा, मी सांगते म्हणून तुम्ही एकदा या नवरात्रामध्ये एक तरी पाठ आवर्जून करा. बघा, ज्या महिला कामावर जात आहेत, काहींना ऑफिस आहे किंवा काहींना लहान मुलं आहेत, त्यांना करणं शक्य नाही. परंतु ज्या गृहिणी आहेत त्या महिलांनी तर मी तर म्हणेल चौदा पाठ जे आहेत ते आवर्जून करा. नवचंडी केल्याचं पुण्य जे आहे ते नक्कीच प्राप्त होत असतं. त्याचबरोबर कुलदेवीची सेवा रोज रोज करणं शक्य होत नाही, तर किमान या नवरात्रामध्ये तर आवर्जून करा. आणि त्याचबरोबर बघा, सर्व हे वाचन झाल्यानंतर आपल्याला जय जयकार हा करायचाच आहे. आता जय जयकार कसा करायचा हे तुम्हाला देखील माहीत असेल. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. नमः पार्वते हर हर महादेव. श्री अंबा माते की जय. हा जो काही जय जयकार आहे तो देखील करायचा आहे.